ते आता कोणत्या तरी नेत्याच घेऊन पैसे घेऊन बहुतेक उभा राहिला दिसतंय. कामान धामाचं डबडं त्याला कोणी विचारित नाही काय नाही, उभा राहिले उगा हिंडत इकडून तिकडून उशीक ते सोशल मीडियावर टाकीत आहे.
मनोज जरांगे पाटलांचा हा इशारा मंगेश साबळेंना तर नाही ना?
महेश गाणे घेतो आणि माया त्याला जोडीत आहे. आणखीन एक त्याच्या माध्यमातून सांगतो, माझ्या ध्यानात आलं म्हणून. माझ्या कॅम्प्युटर डोकं नाही, माझ्या ध्यानात येईन तसं बोलत असतो मी. काही काही माझ्याच नावाचे खाते खोली.
हे बघा, मनोज दादांनी समाजासाठी शरीराची चाळणी केलेली आहे. मराठा समाजाचं ते दैवत आहे आणि दादांनी जी भूमिका समाजासाठी घेतली आहे ती अत्यंत योग्य आहे. अख्खं सरकार पायाशी झुकवण्याचं काम त्या गरीब माणसांनी त्या ठिकाणी केलं. दिल्लीचा तख्तसुद्धा त्या ठिकाणी झुकवण्याचं काम ते करतायत.
स्वतःची जात विकू नका. तो पोरं सुधरते, तो बायको सुधरते, तुपली आई सुधरते, सगळ्या जातीचं रक्त पितो का? मी आज उभं आयुष्य तिथं समाजासाठी घातलं आणि पुढेही मरायला तयार आहे मी समाजासाठी. कोणत्या नेत्याला फित्याला मॅनेज होत नाही मी. ते पोटाचा फायदा उचलते. त्यामुळं आता जरी कोणी नेता इथून पुढे बी आला, इथून मागं आलेले जे आहेत कोणालाच पाठिंबा दिलेला नाही.
ते समाजासाठी लढतायत, त्यांची लढाई समाजासाठी आहे आणि जातीवंत मराठा म्हणून सुद्धा मी समाजासाठी आहे, पण मी जातीवादी नाही आहे. 18 पगड जातींना, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन ही सुद्धा लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. सुशिक्षित पोरांना राजकारणात येऊन देशाची दिशा, देशाचे ध्येय धोरणं त्या मोठ्या लोकसभेमध्ये ठरवावं लागणार आहे. सुशिक्षित तरुण पोरं जर का लोकसभेत गेले नाही, विधानसभेत गेले नाही, तर मग कोणाला पाठवायचं विधानसभेत?
मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आपला कोणालाही पाठिंबा नाही, कोणालाही विरोध नाही, पण तरीसुद्धा काही जण उभा राहिलात. या गोष्टीकडे कसं पाहता?
हे बघा, मनोज दादांनी समाजासाठी शरीराची चाळणी केलेली आहे. मराठा समाजाचं ते दैवत आहे आणि दादांनी जी भूमिका समाजासाठी घेतली आहे ती अत्यंत योग्य आहे. पण या लोकशाही देशामध्ये जर का आपल्याला न्याय मिळवून घ्यायचा असेल तर इलेक्शन लढावंच लागणार आहे. सुशिक्षित तरुण पोरं जर का लोकसभेत गेले नाही, विधानसभेत गेले नाही, तर मग कोणाला पाठवायचं विधानसभेत? हे 70-70 वर्षाचे उमेदवार, एकीकडे काँग्रेसचा 70 वर्षाचा उमेदवार आहे, एकीकडे 60 वर्षाचा भाजपचा, काँग्रेसचा, भाजपचा 70 वर्षाचा, काँग्रेसचा 60 वर्षाचा, यांना पाठवायचं. यांना 20 वर्षाच्या, 25 वर्षाच्या, 30 वर्षाच्या तरुणांच्या भावना कशा समजल? तरुणांच्या समस्या यांना कशा समजल? हा, आपण सुशिक्षित तरुणांनी जर का राजकारणात आलं नाही तर राजकारणाची परिभाषा बदलणार नाही. म्हणून शेतीच्या बांधावर तयार झालेले नेतृत्व त्या लोकशाहीत गेलं पाहिजे. समाज म्हणून त्यांची भूमिका आम्हाला मान्य आहे, पण त्यांचा आदरही या ठिकाणी आम्ही करतो. पण लढाई तेवढीच गरजेची आहे. यांना लढाई देणं अत्यंत गरजेचं आहे. तिथं जर का बदल झाला नाही तर गुलामशाही आल्याशिवाय राहणार नाही. हा दादाराज 25 वर्षापासून चालू आहे, हा दादाराज गुलामशाहीत बदलल्याशिवाय राहणार नाही.
तुम्ही एक वेळेस म्हणाला होतात की त्यांची लढाई ही एका वेगळ्या मुद्द्यावरती आहे आणि ही लढाई एका वेगळ्या मुद्द्यावरती आहे. आरक्षण लढाई वेगळी आहे आणि राजकीय लढाई वेगळी आहे.
नाही,
काय सांगता?
दादा एक आंदोलन स्वरूपी लढाई लढतायत. त्यांनी एक छोट्याशा घरातून येऊन अख्खं सरकार पायाशी झुकवण्याचं काम त्या गरीब माणसांनी त्या ठिकाणी केलं. दिल्लीचा तख्तसुद्धा त्या ठिकाणी झुकवण्याचं काम ते करतायत. ते समाजासाठी लढतायत, त्यांची लढाई समाजासाठी आहे आणि जातीवंत मराठा म्हणून सुद्धा मी समाजासाठी आहे, पण मी जातीवादी नाही आहे. 18 पगड जातींना, दीन दलित गोरगरीब बांधवांना सोबत घेऊन ही सुद्धा लढाई आपल्याला लढावी लागणार आहे. सुशिक्षित पोरांना राजकारणात येऊन देशाची दिशा, देशाचे ध्येय धोरणं त्या मोठ्या लोकसभेमध्ये ठरावं लागणार आहे. देशाचं सर्वोच्च हे पद आहे आणि या पदावर गेल्यानंतर सुशिक्षित पोरं तिथं निर्णय घेतात की नोकरीच्या संध्या कशा निर्माण होईल, पोरांचं शिक्षण कसं मजबूत होईल, हे करणं अत्यंत गरजेचं आहे.
जसं की तुम्हाला एक पार्श्वभूमी आहे राजकारणाची, त्याचबरोबर एक सामाजिक आंदोलनामध्ये तुमचा सहभाग राहिलेला आहे. त्याच पद्धतीचा सामाजिक सहभाग काही मंडळींनी घेतला आणि आता विविध उमेदवारांना ते पाठिंबा दाखवतात, तर त्या मुद्द्यावरून देखील मनोज जरांगे पाटील बोललेले आहेत. तर काय सांगाल की एक तुम्ही उमेदवार म्हणून आणि ज्या पद्धतीनं एक सामाजिक कार्य करत असताना पाठिंबा देणं एखाद्या विशिष्ट उमेदवाराला, काय सांगाल या मुद्द्यावर?
नाही, ठीक आहे ना. हे बघा, जनता काय करत असते, जो मुलगा चांगला काम करतो, जो झपाटलेला आहे, ज्याची इच्छा आहे काहीतरी समाजात वेगळं करण्याची, अशाच लोकांना ही जनता उभं करत असते. करोडपत्याच्या अवल्यात बरेच आहे. मग अंबानी हे ते आता झाले असते पंतप्रधान. आता इनडायरेक्टली काय त्या गोष्टी जनतेला सगळ्या माहिती आहे. पण हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, समाजामध्ये राहत असतात, त्यांना समोर येऊ दिला जात नाही. त्यांच्याकडं पैसा नसतो आणि त्यांच्याकडे हिंमतसुद्धा त्यांची खचून टाकले, त्यांना दबाव आणला जातो साम दाम दंड भेद वापरून. म्हणून त्यांच्यामध्ये ते छवी बघतात की हे पोरगं ते जे करू शकले नाही ते हे पोरगं करू शकतं, मी जे करू शकलो नाही ते हे पोरगं करू शकतं, म्हणून याला आपण पाठिंबा द्यायला पाहिजे. म्हणून बरेच समाजसेवक, समाजकार्य करणारे लोक पाठिंबा देतात.
प्रत्येक गावात युवकांचा खूप चांगला प्रतिसाद बघायला मिळतोय, काय सांगाल युवकांना? काय
युवकांना लक्षात आलं हे सगळे बंडलबाज माणसं आहे. हे काँग्रेसचा माणूस म्हणते की मी खानदानी श्रीमंत आहे. आता तू कितीही खानदानी श्रीमंत असला बाबा हो, तर जनतेला तुझा पैसा नको आहे. जनतेला काम हवंय. उन्हात तानात फिरणारा, शेताच्या बांधावर जाऊन आमच्या मक्याचा, आमच्या कपाशीचा भाव बघणारा, अर्ध्या रात्री तरुणांच्या प्रश्नासाठी आकांत करणारा माणूस जनतेला हवाय. पैशावाले उमेदवार जनतेला नको आहे. या पैशावाल्याने तर वाटोळं केलंय ना. हे खादी घालणारे लोक यांनीच समाजाचं वाटोळं केलंय. मी तर म्हणतो हे खादीवाल्या लोकांना निवडून देऊच नका. यांनीच आपल्याला लुटलंय, आपल्या टाळूवरचं लोणी खाल्लंय.
एक 25 वर्षाचं पोरगं दिल्लीमध्ये आवाज घुमू शकतं का?
नक्कीच. 25 वर्षापासून ते कुठेही भाषणाला गेले, कार्यक्रमाला गेले की मी सरपंच होतो तेव्हा असं केलं, मी सरपंच होतो तेव्हा असं केलं, मी असं फिरलो, मी तसं फिरलो, मी सायकलवर फिरलो. अरे चुना लावला ना तुम्ही 25 वर्ष आम्हाला. तुम्ही मंत्री झाले तर वर्षभर तुम्ही म्हणता की वर्षभर कोणतं मंत्रीपद मला मिळालं हेच मला माहीत नाही. एवढे निरक्षर आमचे जालना जिल्ह्याचे, आमच्या मतदारसंघाचे खासदार असेल तर काय आमच्या तरुणांचं भविष्य असणार आहे? अंधारामध्ये आमच्या तरुणांचं भविष्य आहे की एका खासदार झालेल्या माणसाला वर्षभर हेच माहीत नाही की त्यांचं मंत्रीपद काय आहे. याच्यापेक्षा दुर्भाग्य आपलं काय आहे? दादा हो, डोळे उघडा, हुशार व्हा, सुशिक्षित पोराला त्या व्यवस्थित पाठवा, तरच तुमची आमची अवस्था बदलणार आहे.
12 भोसक्याचा पाना आणि तुम्हाला सुद्धा पाना चिन्ह मिळाले, कोणाचे नट टाईट होतील?
बरेच 12 भोसक्याचे पाणी आता आहे, आता कोणाला म्हणताय लोकांना माहिती आहे. म्हणून सन्माननीय शेतकऱ्यांचे नेते रविकांत तुपकर साहेब यांचा पाना होता, त्या उद्देशानं मी पण पाना घेतला. म्हणलं आपण सुद्धा शेतकऱ्यांसाठी, 18 पगड जातींसाठी, दीन दलित गोरगरिबांसाठी लढणार आहोत. म्हणून मी पहिली पसंती पाना या चिन्हालाच दिली होती.
या पाण्यानं कोणाचे नट टाईट होणार?
सगळ्यांचे नट टाईट होणार आणि सगळं मोटर खोलून गचपण बाहेर काढून जनतेच्या शेतात ते पाणी जाणार. जनतेचा ऊस.
एक मराठा, एक मराठा.